तर ज्या ज्या महिला तक्रार नोंदवायला पोलीस स्टेशन पर्यंत जातात त्यांची तक्रार देखील घेतली जात नाही. सगळ्या महिला त्याचे साक्षीदार आहोत. सुप्रियाताईंपासून आम्हाला सगळ्यांना फोन करायला लावावं लागतात पोलीस स्टेशनला, तेव्हा ती तक्रार घेतली जाते. म्हणजे एवढा निष्काळजीपणा महिलांच्या तक्रारी बाबतीत होत असताना का नाही करावं मला सांगा. जेव्हा एखादी महिला तक्रार करते त्या तक्रारीचं निवारण करणं तुमचं काम आहे. तुम्ही तुमच्या पक्षाचा पदाधिकारी आहे म्हणून तो चर्चेतनं विषय मिटवण्याचा जर प्रयत्न करत असाल तर हे साफ चुकीचं आहे. की हे त्यांना माहिती असताना ताईंनी त्यांना समज पण दिलेली होती की हे सगळं थांबवा, जर तुम्ही हे थांबवत नसाल तर मी तुमच्या घरी पाय देखील टाकणार नाहीये. कारवाई कडक करायला ताईंनी सांगितलेलंच आहे. तुम्ही बघितलं असेल तर तिच्या पाठीशी उभं राहून ताईंनी हे केलं आणि त्याच्यानंतर त्या परिवाराच्या संपर्कात ताई नाही. इथे बायसपणा होतो. जर तुम्ही आधीचे मानकर म्हणून ज्या केसमध्ये अशा अनेक घटना मी तुम्हाला सांगू शकते की त्या घटनांमध्ये महिला आयोगाकडून दिरंगाई झालेली आहे. म्हणजे स्वतःच्या पक्षाचे किंवा सरकारी पक्षामधल्या लोकांचे काही विषय आले की इथे दिरंगाई होते आणि इतरांकडे मग तुम्ही आवाज ओरडून ओरडून बोलतात. पण ही जर दिरंगाई होत असेल तर पक्षाचा पदाधिकारी जो असेल त्याला कृपा करून महिला आयोगाचं अध्यक्षपद देऊ नये. तेव्हाच महिलांना न्याय, योग्य तो न्याय विदाऊट बायस होताना, म्हणजे कुठेही एक महिलांना न्याय मिळताना इथे सरळ सरळ न्याय मिळाला पाहिजे, अशा महिला आयोगाचं अध्यक्षपद अशा व्यक्तीकडे द्यावं ही आमची मागणी आहे. या केसमध्ये जर महिला आयोगाच्या अध्यक्षांनी वेळेवर वेळेवर त्या तक्रारीची दखल घेतली असती ना तर आज वैष्णवी जिवंत असती. जर त्याच वेळेस त्या लोकांच्या मुसक्या आवळल्या असत्या ना तर एवढी हिंमत त्या लोकांची झाली नसती. पण त्या तक्रारीनंतर त्यांचं स्वतःचं विश्लेषण तुम्ही बघितलं असेल तर की हा पारिवारिक वाद होता, त्याच्यामुळे आम्ही चर्चेतनं मार्ग काढायला सांगितलं. एवढं झाल्यानंतर ती महिला येऊन तक्रार करते, चर्चेतनं काय वादातनं तुम्ही मार्ग काढताय? तुम्ही अटक का नाही केली त्यांना? तुम्ही मी म्हणते यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा का गुन्हा नोंद करू नये? यांनी यांच्या स्वतःच्या जबाबदारीत नाही मुक्त होऊ शकणार नाहीये. यांची जबाबदारी आहे. यांच्या निष्काळजीपणामुळे वैष्णवीचा जीव गेलाय. त्यावेळेस यांना अटक केली असती ना तर आज वैष्णवी जिवंत असती. आज त्यांच्या आई वडिलांचं तुम्ही रडणं बघा हो, आपल्याला आपला जीव आकांतांड होतो आपला की किती किती निष्काळजीपणा त्या मुलीच्या आयुष्या बाबतीमध्ये झालेला आहे.
ताई, महिला आयोगाच्या अध्यक्षांवर तुम्ही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करताय?
केलाच पाहिजे ना, का नाही करावं मला सांगा. जेव्हा एखादी महिला तक्रार करते त्या तक्रारीचं निवारण करणं तुमचं काम आहे. तुम्ही तुमच्या पक्षाचा पदाधिकारी आहे म्हणून तो चर्चेतनं विषय मिटवण्याचा जर प्रयत्न करत असाल तर हे साफ चुकीचं आहे. तुम्ही त्यावेळेस पक्षाचे पदाधिकारी म्हणून नाही विषय करायला हवा. तुम्ही एक पदावरती ज्या बसलायत ना त्या पदावरती तुम्ही समान न्यायतेतून एखाद्याला त्याला न्याय द्यायला हवा आहे. आणि तसं करत असताना तुम्ही तुमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला वाचवण्यासाठी हे ना पोलीस स्टेशनमधून तिला न्याय मिळाला. मला सांगा, मयुरी आता कालपासून मीडिया समोर बोलते आहे, तिला त्याच वेळेस जर पोलिसांकडून मदत मिळाली असती, हा विषय जर बाहेर आला असता तर वैष्णवीच्या आई वडिलांनी तिला घरात ठेवलं असतं का हो? नसतं ठेवलं. ते सिव्हिअरिटी जर तेव्हाच बाहेर आली असती की एवढा त्रास देत आहेत तिला, तिला घरी घेऊन आले नसतं.
एक लक्षात येते, माध्यमाच्या केसेस रिपोर्ट करतात साधारणपणे ज्या किंवा ज्यांना मिळते त्याच केसची दखल महिला आयोग पण घेतात, सत्ताधारी नेते पण घेतात आणि विरोधी पक्षातले नेते पण घेतात. ही घटना घडल्यानंतर राज्यभरात 3 ठिकाणी हुंडाबळीच्या केसेस दाखल झाल्या. मला वाटत नाही महिला आयोगाला इथे माहिती असेल किंवा इथे येणाऱ्या कुठल्या राजकीय पुढाऱ्यांना इथे माहिती असेल. इथं केवळ माध्यमांमध्ये जागा मिळते म्हणून पुढारी सुद्धा येतात, सत्ताधारी आणि विरोधी पक्षातले, म्हणजे तुमच्या सहित हे बोलतोय आम्ही किंवा हा प्रश्न विचारतोय. महिला आयोग अशाच पॉप्युलर केसेसची दखल घेते जाणीवपूर्वक आणि पत्र पाठवून फॉलोअप न करता या केसेस सोडून दिल्या जातात. फक्त पत्र पाठवणं संबंधित यंत्रणेला, पोलिसांना याच्यावरती योग्य कारवाई करा इथपर्यंतच महिला आयोग मर्यादित आहे.
महिला आयोग ज्या ज्या केसेस तुमच्या मीडियाच्या माध्यमातून बाहेर येतात तेवढ्यांचीच दखल घेते असं आपल्याला म्हणायला वाव आहे. कारण अशा अनेक घटना आज महाराष्ट्रामध्ये होत आहेत, त्यांच्या माध्यमातून कुठे काउन्सिलिंगचे कार्यक्रम होत आहेत का? तुम्ही महिलांना आव्हान करणारे काही कार्यक्रम घेतलेत का? शिबिरं घेतलेत का? तर नाही घेतले गेलेले आहेत. तुम्ही कायदा आणि सुव्यवस्थेच्या चांगलं तुम्ही लोकांपर्यंत हा कायदा होऊन बरेच वर्ष झाले, पण हा कायदा इम्प्लिमेंट होत असताना ज्या त्रुटी राहत आहेत, म्हणजे तुम्ही अजूनही फक्त पुण्यापुरता जरी विषय काढला तर ज्या ज्या महिला तक्रार नोंदवायला पोलीस स्टेशनपर्यंत जातात त्यांची तक्रार देखील घेतली जात नाही. पोलीस तक्रार घेण्यासाठी पण मागे पुढे बघतात, त्यांना चारदा नाही दहादा पोलीस स्टेशनच्या चकरा माराव्या लागतात तेव्हा त्यांची तक्रार घेतली जाते. याच्यामध्ये आम्ही सगळ्या महिला त्याचे साक्षीदार आहोत. सुप्रियाताईंपासून आम्हाला सगळ्यांना फोन करायला लावावं लागतात पोलीस स्टेशनला, तेव्हा ती तक्रार घेतली जाते. म्हणजे एवढा निष्काळजीपणा महिलांच्या तक्रारी बाबतीत होत असताना हे काम महिला आयोगाचं नाहीये का? आणि तुम्ही जर दादा म्हणत असाल की सगळे आमच्यासारखी लोक येतात, तर आमच्यासारखी लोक, तुम्ही आमचाही रेकॉर्ड बघितला तर आम्ही तळागाळापर्यंत तालुक्या लेवलपर्यंतही काम करतो. आमच्यापर्यंत ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्या प्रत्येक तक्रारीला पोलीस स्टेशनपर्यंत रात्री बेरात्री जाण्याचं काम आम्ही करतो. आमच्या महिला करतात, भारतीताई आहे, स्वातीताई आहेत, आमच्या सगळ्या पदाधिकारी करतात. आमच्यापर्यंत तक्रार आल्यावर आम्ही लढतो. तक्रार आमच्यापर्यंत जर त्या कुठल्याही महिलेने केली तर आदरणीय सुप्रियाताई आहेत, आम्ही सगळ्या महिला पहिल्या दिवसापासून त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करतो, एवढं मी नक्की सांगू शकते.
या प्रकरणात निलेश चव्हाण जे नाव सातत्याने येते, या
ताई, ताई, एक प्रश्न आहे ताई, ताई, एक प्रश्न आहे की मयूर जगतापने ज्यावेळेस तक्रार दिली हगवणे, तर त्यावेळेस सुप्रियाताईंना सुद्धा मेसेज करून हे कळवलेलं होतं की अशी अशी घटना घडलेली आहे. त्यावेळेस त्या म्हणजे तुमचा एकच पक्ष असेल किंवा त्या राष्ट्रवादीत असेल, तर त्यावेळेस का बरं मग दखल घेतली गेली नाही? ना सत्ताधारी घेत आहेत ना विरोधक घेत आहेत,
जे
ताईंनी
म्हणजे दादा
जे आता तुम्ही नाही, जे आता तुम्ही म्हणला
त्यावेळेस ताईंनी दखल घेतली गेली आहे.
नाही नाही मेसेज आम्ही बघितले.
की सुप्रिया ताईंना दखल घेतात, मयुरी जगतापने ऑन रेकॉर्ड सांगितलं की खासदार सुप्रिया सुळेंना मी हे सगळं कळवलं होतं, मात्र माझी कुठलीच दखल घेतली गेली नाही आणि त्यावेळेस तुमची राष्ट्रवादी एक होती.
हा हा कदाचित ते
ताईंकडनं दखल घेतल्या गेली. ताईंनी त्यांच्या कालच्या ह्याच्यामध्ये पण तुम्ही बघितलं असेल, बाईटमध्ये पण सांगितलेलं आहे की हे त्यांना माहिती असताना ताईंनी त्यांना समज पण दिलेली होती की हे सगळं थांबवा, जर तुम्ही हे थांबवत नसाल तर मी तुमच्या घरी पाय देखील टाकणार नाहीये.
हे ताईंनी सांगितलं, त्यांच्या कार्यक्रमाला देखील ताई गेल्या नाहीत.
नाही, हे भावनिक उत्तर झालं, पण त्यावेळेस जर विरोधी पक्ष म्हणून किंवा सत्ताधारी पक्ष म्हणून जर कारवाई कडक करा असं म्हटलं असतं तर कदाचित आज वैष्णवीचा जीव वाचला असता.
कारवाई कडक करायला ताईंनी सांगितलेलंच आहे. तुम्ही बघितलं असेल तर तिच्या पाठीशी उभं राहून ताईंनी हे केलं आणि त्याच्यानंतर त्या परिवाराच्या संपर्कात ताई नाहीत. ताईंनी त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलंच नाहीये. ताईंनी उलट त्यांना तेच सांगितलंय की जर हे पाठीशी तुम्ही घालत असाल किंवा तुमच्या लोकांना त्रास देत असाल तर आमच्या बरोबर संबंधही ठेवू नका. आणि त्या माध्यमातून त्याच्यानंतर तर ते पक्ष वेगळेच झालेत सगळे आणि त्याच्यानंतर यांना पक्षाची जबाबदारी दिली.